Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे मंगळवार. तर आज सकाळी मी विरारला गेलेली होती माझ्या सासूला घरी सोडायला. घाई गडबडीत थोडे प्रॉब्लेम झाले तिथे, त्यासाठी मी तिथे गेलेली होती. आणि त्याच्यानंतर मग आम्ही 6 वाजता आलो, कारण योगिनीला घ्यायचं होतं शाळेत ना. मग योगिनीला शाळेत ना घ्यायच्या आधी मी हाताला मेहंदी लावून घेतली. माझी खूप इच्छा होती की मी दोन्ही हाताला ना एवढी एवढी मेहंदी लावेल, एवढी एवढी, पण एवढी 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 हाताला मेहंदी लावायची ना, दोन्ही हाताचे मला 1000 रुपये बोलला. तर मी बोलली नाही, कारण मी माझ्या लग्नाला मेहंदी एवढी लावलेली होती, ती माझ्या 2 नंबर बहिणीने लावलेली होती आणि खूप सुंदर होती ती मेहंदी तिने लावलेली. तर मला असं वाटत होता की लग्नाचा वाढदिवस आहे तर आपण हाताला मेहंदी लावून घेऊया, पण एवढे 1000 रुपये देऊन मी मेहंदी लावली नाही, कारण मी माझ्याच लग्नाला पैसे देऊन मेहंदी नाही लावली, तर आता ॲनिव्हर्सरीला कशाला लावू, म्हणून हे 250 रुपयाला एवढी मेहंदी लावली मागे पुढे. इथे तर दिसतच नाही, कारण घरी आली आणि नंतर काम करायचं होतं, परत कामाला लागली, ते पाण्यात हात घालून साबणात हात घालून इकडची मेहंदी तर झालीच नाही, रंगलीच नाही. म्हणजे 5 वाजता लावली, 7 वाजता धुवून टाकली आणि त्याच्यानंतर भांडी घास, कुठे काय कर, ह्याच्यातच माझी मेहंदी निघून गेली, लावलेली होती मेहंदी. तर चला, आज ॲनिव्हर्सरी आहे म्हटलं तर केक, छोटंसं केक आणलाय मी आणि माझे मिस्टर. बाकी बाहेर हॉटेलमध्ये जायचं प्लॅन आहे. त्यांना गिफ्ट काय घेतलं नाही ॲनिव्हर्सरीचा, मला घ्यायचं त्यांना, कारण आज पुरा दिवस वेळ नव्हता. म्हणजे आमच्या लग्नाला पुरे 16 वर्ष पूर्ण होऊन 17वा म्हणजे चालू झालाय, 17वा वर्ष चालू झालाय. हा दिवस खूप छान होता माझ्यासाठी आणि ह्या दिवशी ना तुम्हाला खरं सांगू मी खूप खुश होती आणि मी एक थेंब नाही माझ्या डोळ्यात ना पडला ह्या 17 तारखेच्या दिवशी. तर मी माझ्या म्हणजे लग्न करून मी माझ्या मिस्टरांबरोबर त्यांच्या घरी जात होती, छान वाटत होतं. तर चला, आता बड्डेचं डेकोरेशन झालंय, थोडाफार साधा सिंपलच केलाय. आणि माझ्या मिस्टरांनी मला काय गिफ्ट दिलं ते मी तुम्हाला आता दाखवते बघा.
हे बघा, हो भारी आहे ना. आता ह्याच्यात काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. माझ्या मिस्टरांनी माझ्यासाठी हार आणले,
हा
नेमिनाथचा हार. का हो?
माझं आहे,
हा माझा आहे.
दीदीचं.
हा? हा माझाच आहे. मी तिला छोट. हा बघा. तर फायनली मी रेडी झाले आणि हा ड्रेस शिवून पुरा 1 वर्ष झाला. मेन गोष्ट ना म्हणजे दादरला हिंदमाता करून एरिया आहे तिथनं घेतलेला होता आम्ही. आणि योगिनी, मी आणि नेत्रा आम्ही तिघांनी असं सेम शिवलेलं आहे. आता योगिनी मॅडमनी घातलंय, ये बाबू दाखवू. योगिनी मॅडमनी घातलंय आणि हिने हिच्या आधीच्या बड्डेला पण हा ड्रेस घातलेला होता. फक्त मिनी आणि नेत्रा मॅडमनी नाही घातलेला होता. तर फायनली मिनी पण आज घातला, छान वाटतोय. आता 1 2 3. च्या लग्नाला पुरे 16 वर्ष कंप्लीट झाले आणि आता 17वा चालू होणार आहे. आणि 16 वर्ष खूप आनंदात छान गेले, म्हणजे खूप म्हणजे खूप आले थोडे दुःख पण सुख पण तेवढंच आलंय लाईफमध्ये. तर कसं वाटतं मिस्टर?
चांगलं वाटते. भांडणं तर झालीच पाहिजे, भांडण्याशिवाय प्रेम वाढत नाही.
हो. तर चला आता छोटंसं केक आणलंय, तो आम्ही कापून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आम्ही हॉटेलमध्ये जाणार आहे. तर आम्ही छोटंसं केक कटिंग करून घेतोय आणि 16 वर्ष गेले, आता 17वा वर्ष चालू होते, त्यानिमित्ताने आम्ही केक कापतोय. चला.
Happy anniversary to you both.
Happy anniversary to you.
Happy anniversary to you both.
Happy anniversary to you.
Happy anniversary mummy आणि पप्पा. Happy anniversary to both you.
May God bless you.
अरे आज पहिल्यांदा असं झाला.
Priority matter.
काय?
आ ऑर्डर केला आणि तुम्ही लगेच तिला भरवला.
हा, जवळ होती ना, राईट हँड पहिला, दुसरा घे.
बस झाला, चल आता. आता हा छोटासा केक आमचा कटिंग करून झालाय आणि जी भरके केक खालो.
बायकोला नाही बरोबर.
बस झालं, मला नकोय केक.
पप्पाला भरवलं.
कशाला
बरोबर.
याच्यात सुपारी आहे का?
सुपारी
सुपारी आहे का?
ऋतिक,
बस झाला.
दे आता, बाकीचं मी खाणार.
आता माझे मिस्टर मला गिफ्ट देणार आहे. द्या चला.
ॲक्च्युली मला आज कामामधनं वेळ भेटला नाही आणि मला कुठे जाता आलं नाही, त्यामुळे मी लग्नाचा वाढदिवस असल्या कारणामुळे मी माझ्या बायकोला आयर पॅकेट देतोय.
लोक त्या दिवशी आयर पॅकेट दुसऱ्यांना देतात, लग्न करणारे.
हा, यावेळी मी बायकोला
फोटो काढ, इथनाच फोटो काढ. तर आता मिस्टरांनी आयर पॅकेट दिलाच आहे, तर चला मी तुम्हाला आता दाखवते माझ्या मिस्टरांनी मला काय दिलंय. ओ पैसे दिले मला, मोजूया तरी. एक नोट कमी आहे.
चार. बरोबर आहे.
4000 मला दिले. कशाला दिले, काय करू?
काहीतरी घेण्यासाठी तुला.
ड्रेस घेण्यासाठी मिस्टरांनी मला 4000 दिले. Thank you mister, मी पण देईल तुम्हाला गिफ्ट. मला पण टाइम नव्हता.
हो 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 हो.
<laughs> आता योगिनी मॅडम आम्हाला गिफ्ट देणार आहे, तर बघूया तिचा मॅडम. Thank you बच्चा.
अरे तू स्वतःहून बनवला? Happy anniversary to papa gift from Yogini.
योगिनीचा योगिनीने दिलेला गिफ्ट.
योगिनी प्रत्येक वेळेला घरगुती गिफ्ट बनवते. तिच्या हातात कला खूप आहे आणि त्यामुळे ती खूप चांगलं बनवते.
बाजूला
आता याच्यात बघूया काय तिने चांगलं बनवलंय.
फोटो काढला का?
फोटो काढला.
हा. तर योगिनीने मला आज छानपैकी तोरण दिलंय.
तोरण.
ऍक्टिव्हिटी केली आहे तिने स्वतःच्या हाताने आणि छान कलर केलाय बघा.
आणि ह्याच्यावर स्वस्तिक आणि हे हे आणि हे गणपती आहे.
हे काय आहे?
हे कलश.
कलश बोलायचं, कलश आहे. हे छानपैकी गिफ्ट दिलाय योगिनी मॅडमने आम्हाला.
आणि मला तर त्याच्यापेक्षा सुंदर गिफ्ट दिलाय. तुम्ही आश्चर्यचकित होय की हे गिफ्ट व्हायचं.
बघ नेत्रा दिसतोय का, पप्पा दिसतो का बघ, पप्पा बोल.
दिसतंय. हा.
शिरवडकर फॅमिली आणि त्याच्यामध्ये मी आणि माझी बायको.
आणि या
आता मला याच्या पुढे थोडी मूछ वाढवावी लागेल. तर पुढल्या 17 वर्षाच्या नंतर माझी मूछ अशी होईल, अशी.
<laughs>
योगिनी मला सांगितलं की अशी मप्पा मूछ ठेवायची आहे तुझ्या.
पप्पाची अशी मुंज आहे.
मस्त, खूप सुंदर दिलाय.
आणि आम्ही स्वतःचा रूम घेऊ ना तेव्हा आम्ही नक्की हे लावू असं ना मिस्टर. कर फोटो कर. चला
चला आता योगिनीचं गिफ्ट
इथे ठेवूया आपण. मिस नेत्रा शिरोडकरचा.
नेत्राचं. अरे एवढं मोठं गिफ्ट आणलंय,
Thank you नेत्रा मॅडमनी आम्हाला छोटंसं नाही
काय आणलंय?
एक
मोठंसं गिफ्ट दिलंय म्हणायला गेलं तर.
एक
फोटो काढ.
गिफ्ट घेतला.
नेत्राने खूप खूप छान गिफ्ट दिला, मला तर भरपूर आवडला आणि मिस्टरांना पण भरपूर आवडला. नेत्राची चोरी मी मध्ये पकडलेली, कारण हा आमच्या लग्नाचा फोटो आहे आणि तिने ना म्हणजे लग्नाच्या फोटोमधून तिने हा फोटो काढून घेतलेला होता आणि तो फलीच्या इथे समोर ठेवलेला होता. 2-3 दिवस झाला हा फोटो तिथेच होता आणि मी मिस्टरांना बोलली, नेत्राला बोलली, अगं हा फोटो काय इथे ठेवलाय करून, तर कोणीच आन्सर नाही दिला. आणि नेत्रा मला खोटं काय बोलते, मम्मी तुम्हीच ठेवला असेल तो आतमध्ये नेऊन, तुलाच नाही माहीत, तुम्हीच ठेवला असेल.
आणि शेवटी एकदा ना नेत्राने हे काम नेत्राने मोठं करून आणलं आणि माझी खूप इच्छा होती हे आमचं दोघांचं असं मोठं फोटो करायचं आणि भिंतीला लावायचं करून. तर thank you Netra madam. किती खर्च आला ते तरी सांग आता.
1000.
1000 रुपये तिने साठवलेले आणि मध्येच आता योगिनीच्या बड्डेला तिने 300 रुपयाचं गिफ्ट आणलं आणि आता 1000 रुपयाचे, म्हणजे खूप छान वाटतं. माझ्या पोरी खूप खूप, मला खूप अभिमान आहे माझ्या पोरींवर. खूप भारी वाटलं, रडण्यासारखं चेहरा येतो आता मला निश्चित की खरंच खूप छान वाटतं. Thank you Netra madam. तर आता हे खिल्ला टोकायला लागेल जरा,
तो फोटो काढ, त्याला काय आता राहिलाय का त्यात? तो काढ.
पण त्याला पण एकच खिल्ला आहे अजून.
मग तिथे एक खेळायला
नाही राहू दे तो फोटो.
नाही.
हा?
इथे घराच्या वर लाव्या, घराच्या वर.
काय घराच्या वर.
हा ड्रेस शिवलेला होता ना तेव्हा घालायची खूप इच्छा होती, आज फायनली घातला. आणि आता मस्तपैकी छानपैकी दुसरे कपडे घालायचे आणि हॉटेलमध्ये जाऊन जेवायचं. 10:30 वाजले, लवकर जायला पाहिजे नाही तर हॉटेल बंद होईल आणि आम्ही उपाशी राहू.
अशा.
एसीमध्ये मला खरंच लवकर जेवण नाही जाणार, बरं नाही घेऊन जायचं. येतं तिला मागवलंय पनीर चिल्ली,
इनको मत दीजिए, इनको मत दीजिए, यहाँ पे और वहाँ पे दीजिए.
इसको ज्यादा दीजिए.
ग्रेवी मुझे दीजिए.
काय या योगिनीच्या आता तुझ्या येईल ना ताटात काय हो ताट असं भरून ठेवलं नेत्रा.
चटणी. थोडा वेळ बसूया.
घेऊ.
कसं वाटलं मिस्टर तुम्हाला लग्नाचा वाढदिवस?
अजून मला गिफ्ट नाही भेटलाय, जरा वाईट वाटतंय, दुःखाची बादल आहे.
मी
मम्मीकडून बा.
वापस वाटतं.
फटाफट पी केवढी.
बघा या हॉटेलात आम्ही जातो आणि हा खूप फेमस आहे हॉटेल. आणि इथना सरळ गेल्यावर शिवाजी पार्क येतो आणि इथना सरळ गेल्यावर दादर येतो
स्टेशन.
आणि आणि या गाडीवर बसल्यानंतर घर येतो.
स्टेशन, दादर स्टेशन येतो. आणि या गाडीवर <laughs> बसल्यानंतर आमचा घर येतो.
चल.
तर चला आता आम्ही आलोय हॉटेलवर ना जेवून आणि येता येता आणलंय फालुदा. हे पण नेत्रा मॅडमनी आणलंय. ती खोकती आहे, औषधं पण बाजूला आहे आणि फालुदा पण आहे. चला आता मी पण खाऊन घेते थोडा. काय बघ नाही खॉक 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 करते. तर चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग बाय बाय, गुड नाईट.